मराठा सेवा संघातर्फे आयोजित जिजाऊ रथ यात्रा प्रथमच ठाण्यात. जिजाऊच्या एकतेचा, एकात्मतेचा आणि संस्कारांच्या विचारांचा रथ जिजाऊ रथ यात्रा प्रथमच मराठा सेवा संघामार्फत आपल्या ठाणे जिल्ह्यात 27 एप्रिल 2025 या कालावधीत येत आहे, अशी माहिती मराठा सेवा संघाचे कोकण विभाग सचिव मंगेश आवळे यांनी आज ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मराठा सेवा संघ ही सार्वजनिक सामाजिक नोंदणीकृत संस्था असून युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रात गेल्या 35 वर्षापासून समाज प्रबोधनाचे व समाजसेवेचे कार्य अखंड सुरू आहे. समाजाच्या हितासाठी संघटनेत 33 कक्ष स्थापन करून संतांचे व महापुरुषांचे मानवतेचे विचार प्रबोधनातून दिले जातात. देशभरात अनेक ऐतिहासिक उपक्रम राबवले जातात. सध्या महाराष्ट्रात घडणाऱ्या घटना पाहता सामाजिक तेढ निर्माण होत आहे. एकमेकात परस्पर असणारा विश्वास, संवाद, समन्वय, आपुलकी, प्रेम कमी होताना दिसत आहे. धर्माधर्मातील, जाती-जातीतील सामाजिक सलोखा टिकवणे गरजेचे आहे. सामाजिक सलोखा टिकवणे, तो वाढवणे व पुन्हा प्रबोधन करून मानवतेचे विचार पेरणे, रुजवणे काळाची गरज आहे. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे आणि तरुणांचे मूलभूत प्रश्न, हक्क आणि अधिकार यांची जनजागृती करण्यासाठी जिजाऊ का यात्रा शाश्वत मानवतेच्या विचारांचा रथ घेऊन आपल्या जिल्ह्यात येत आहे. शांतीचा संदेश देणारे बुद्ध ते वारीत समतेचा संदेश देणारे संत आणि स्वराज्यासाठी एक नव्हे दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रेरणादायी विचारांची ही जिजाऊ रथयात्रा आहे. या सदर पत्रकार परिषदेला मंगेश आवळे, चंद्रशेखर पवार, रमेश चौधरी व इतर मान्यवर उपस्थित होते. रथयात्रेत मराठा बहुजन समाजातील सर्वच बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी मराठा सेवा संघातर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ ठाणे जिल्ह्याच्या वतीने जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी ही पत्रकार परिषद आम्ही या लोकांनी आयोजित केलेली आहे. माझ्यासोबत आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय पवार पाटील साहेब आहेत, आमचे पवारसाहेब आहेत, आमचे संतोष मोरे आहेत, आमचे चौधरी आहेत. जिजाऊ रथयात्रा ही 45 दिवसाचा प्रवास करत ठाण्यामध्ये येत आहे. शहाजी राजांची जी गडी होती, ज्याला भोसल्यांची गडी बोललं जायचं, अशी ही गडी छत्रपती संभाजीनगरामध्ये आहे. तिथून ह्याचा हा प्रवास सुरू झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्राचा भाग बघत बघत, शहरांना भेट देत, निम शहरांना भेट देत ती काल पालघर जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. पालघर जिल्ह्यामधून उद्या दुपारी 4 वाजता फाउंटन येथून जिजाऊ रथयात्रेचं आम्ही स्वागत करणार आहोत. तिकडनं बाईक रॅलीच्या मार्फत ती जी आपली जिजाऊ रथयात्रा आहे ती कापूरबावडीला येणार आहे. कापूरबावडीवरनं बालकुम मार्फत साकेतला आणि साकेतवरून कळव्या नाक्या इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला आम्ही वंदन करणार आहोत. तिथे आल्यानंतर लहान मुलांच्या वेशभूषा असतील, ब्रास बँड असेल, सगळं काय असेल, अशा सगळ्यांच्या याच्यामधून ती जिजाऊ रथयात्रा माननीय दिघे साहेबांच्या शक्तीस्थळाच्या बाजूने भेट देऊन आम्ही लोक NKT इथे जाणार आहोत. तिथे सुंदर अशी एक सभा होणार आहे, तिथे चांगला जिजाऊ वंदना होणार आहे आणि एक चांगली प्रवर्णी ह्या ठाणेकरांना पुन्हा एकदा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याचा आस्वाद ठाणेकरांनी घ्यावा, त्यांनी नक्की तिथे भेट द्यावी, ही आमची सर्व ठाणेकरांना नम्र विनंती आहे.